Audio Jungle.
सांगली महापालिका क्षेत्रात थकीत पाणीपट्टीवरून व्याज विलंब शुल्कात 100% सूट मिळावी. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. सांगली, दिनांक 29. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना थकीत पाणीपट्टीवरील व्याज विलंब शुल्कास 100% सूट मिळावी अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन आमदार गाडगे यांनी त्यांना या मागणीचे निवेदन दिले आहे. तसेच नामदार शिंदे यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली. आमदार गाडगे यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांना सांगितले की महापालिका क्षेत्रात पाणीपट्टीची थकबाकी आहे. त्या थकबाकीवर विलंब शुल्क तसेच व्याज आकारले जाते. त्यामुळे नागरिक अशी थकबाकी पाणीपट्टी भरण्यास तयार होत नाहीत. त्यामुळे पालिकेने अशा थकीत पाणीपट्टीवर विलंब शुल्क किंवा व्याज यामध्ये सूट देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला आहे. या प्रस्तावामध्ये या संदर्भातील सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तो प्रस्ताव तातडीने मंजूर करावा. त्यामुळे महापालिकेची पाणीपट्टीची थकबाकी वसुली चांगली होऊ शकते. नागरिक पुढाकार घेऊन महापालिकेची पाणीपट्टीची थकबाकी भरतील, परिणामी महापालिकेचे उत्पन्नही वाढेल. त्यामुळे शासनाने तातडीने थकीत पाणीपट्टीवरील व्याज विलंब शुल्क सूट देण्याचा प्रस्तावास मंजुरी द्यावी. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील नागरिकांना पाणीपट्टीच्या थकबाकीवरील व्याज व विलंब शुल्कात सूट मिळावी, त्यासाठीचा महापालिकेने दाखल केलेला प्रस्ताव शासनाने तातडीने मंजूर करावा अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांना भेटून केली आहे.